शिवसेना आमदार संजय शिरसाट यांची जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर विशेष मुलाखत पार पडली आणि या विशेष मुलाखतीत बोलताना त्यांनी दावा केलाय, राज्यातल्या दंगली मविआ घडवती असल्याचं शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
ज्या ज्या वेळेला निवडणुकीचा काळ जवळ येतो ना, त्यावेळेला अशा ह्या भंकस गोष्टी ज्या आहेत ह्या केल्या जातात, लोकांमध्ये त्याची माती फिरवल्या जातात आणि त्याच्यामुळे दंगली घडल्या तरी त्यांना त्याचं काही वाटत नाही. त्यांना माहिती, जो दंगल करणारा दोन समाज असतात, एक त्या साईडने एक ह्या साईडने. जो त्या साईडने जाईल त्याला मग आपल्याकडे कसं ओढायचं, कारण की ते मग एक गठ्ठा वोटिंग ज्याला म्हणतो ना, ती पॉलिसी अडॉप्ट करतात.
म्हणजे आता तुम्ही असं सांगू पाहत आहात की लोकसभेला ज्यांना मुसलमानांचं एकत्रीकरण जमलं त्यांना यंदा ते करण्याच्यासाठी दंगली हव्यात.
हव्या आहेत त्यांना दंगली, हे स्पष्टपणे सांगतो मी, दंगली हव्या आहेत, जबाबदारीने बोलतोय मी.
जबाबदारीनं बोलतोय, त्याच्यासाठी तथ्य काय आहे तुमच्या हातामध्ये?
तथ्य काय म्हणजे काय, का घडले दंगल, काय काय कारण काय बरं मला सांगा.
तर त्यांनी तर रामगिरी महाराजांचं वक्तव्य केलं.
रामगिरी महाराजांनी कोणतं चुकीचं वक्तव्य केलं हे तरी सांगा.
मला वाटतं हा आखलेला म्हणजे हा चित्रपट लिहिलेला आहे आणि ह्याच्यातला फक्त आता विलन ठरायचा आहे. ह्यांना अख्खा महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत, ह्यांना महाराष्ट्र शांत करायचं आहे. ह्यांनी निवडणुकाही त्याच कारणासाठी पुढे ढकलल्या की आपल्याला यश मिळणार नाही.